नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत महत्त्वाच्या घडामोडी. अगदी झटपट सुरुवात करूयात. शुक्रवारी एकाच दिवसात एसटीच्या दोन हजार सात फेऱ्या झालेल्या आहेत. एसटी सेवा जी ती जिल्ह्याअंतर्गत काही ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे आणि अकरा हजार एकशे एक्कावन्न प्रवाशांनी सोशल डिस्टन्सिंगचे नियम पाळून प्रवास केल्याचं कळतंय. गेल्या तीन महिन्यापासून एसटीची सेवा बंद होती आणि अर्थात त्याला कारण होतं कोरोनाचं. कोरोनाचा वाढणारा संसर्ग त्या सगळ्या पातळीवरती Lockdown करण्यात आला आणि जिल्ह्याअंतर्गत देखील कोणी प्रवास करू नये या दृष्टीने जी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था होती त्यातली एसटी सेवा ही बंद ठेवण्यात आली होती. काही ठिकाणी एसटी सेवा जी सुरू झाली ती खास एसटीची पूजा करून त्याच्यावरती फुलांचा वर्षाव करून ही एसटी सुरू करण्यात आली आणि जेव्हा ही सेवा सुरू झाली तर एकाच दिवसात एसटीच्या दोन हजार सात फेऱ्या झाल्यात. आणि आता पुणेकरांची चिंता वाढवणारी आणखीन एक महत्त्वाची बातमी अशी आहे की जिल्ह्यामध्ये कोरोनाबाधितांचा आकडा जो आहे तो पाच हजारांच्या वर गेलाय. काल दिवसभरात सर्वाधिक तीनशे अठ्ठावन्न नवीन रुग्ण आढळलेत. जिल्ह्याचा एकूण संक्रमितांचा आकडा आता पाच हजार एकशे सदुसष्ट इतका झालाय. काल दिवसभरात एकट्या पुणे शहरात तब्बल दोनशे एक्क्याण्णव कोरोना रुग्णांची वाढ झाली आहे, तर पंधरा जणांचा मृत्यू झालाय. परिणामी कोरोना बळींची संख्या दोनशे सत्तावन्न वर पोहोचली आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अद्वैत मेहता आपल्या बरोबर आहेत. अद्वैतशी आपण बोलणार आहोत. अद्वैत, काय अपडेट आहे पुण्यातलं?
विशाल, हा जो आकडा आहे तो एका दिवसातला <clears throat> सर्वाधिक आकडा आहे आणि पुणे, पिंपरी चिंचवड, कॅन्टोन्मेंट, त्यानंतर ग्रामीण असं पूर्ण पुणे जिल्ह्यामधला हा सर्वाधिक आकडा आहे बाधितांचा, तीनशे अठ्ठावन्न इतके रुग्ण एका दिवसात बाधित झालेले आहेत. त्याचबरोबर काल चौदा बळीही गेलेले आहेत, त्यामुळं <clears throat> निश्चितपणे ही गोष्ट चिंताजनक आहे. आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये शहरी भागामध्ये जे कंटेनमेंट झोन आहेत त्या ठिकाणी बाधितांचा जो आकडा आहे तो वाढत असल्यामुळं तिथं फोकस करण्यात आलेला आहे. जवळपास सत्त्याण्णव टक्के क्षेत्र वगळलेलं आहे आणि दैनंदिन कामकाज जे आहे ते सुरू झालेलं आहे. मात्र असं असतानाच इतक्या इतके सगळे रुग्ण वाढतायत, यामुळे पुणेकरांनी काळजी घेण्याची गरज आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर टेस्टची संख्या किंवा स्वॅब कलेक्शन देखील खूप वाढलेलं आहे. म्हणजे परवा दिवशी जवळपास अठराशे इतक्या चाचण्या एका दिवसात झाल्या. आतापर्यंत हा आकडा हजारच्या पुढं नव्हता. काल आणखीन एक दुःखदायक घटना अशी घडलेली आहे की प्रथमच एका खाजगी डॉक्टरचा देखील मृत्यू झालेला आहे आणि विशेष म्हणजे यांना दुसरा कुठलाही दुर्धर आजार नव्हता. एकीकडे अनेक डॉक्टर्स हे कोरोनाच्या भीतीमुळे दवाखाने बंद करून आहेत, सरकार देखील त्यांना आवाहन करतंय किंवा इशारा देते कारवाईचा. हे डॉक्टर मात्र त्यांची प्रॅक्टिस करत होते, परंतु दुर्दैवाने ते बाधित झाले आणि अखेर या छप्पन वर्षीय डॉक्टरचा मृत्यू झाला. त्यामुळे डॉक्टरांच्या देखील सुरक्षेचा मुद्दा जो आहे तो देखील चर्चेमध्ये आलेला आहे. त्यामुळे एकूणच जर बघितलं तर एकीकडं रिकव्हरी रेट जरी जास्त असला, रुग्ण बरे होऊन घरी जरी जात असले तरी त्याचसोबत रुग्ण बाधित होणं किंवा रुग्णांचे मृत्यू होणं हेही सुरू आहे. त्यामुळे निश्चितपणे पुणे शहर असेल किंवा पिंपरी चिंचवड ग्रामीण एकूणच सगळा जिल्हा हा रेड झोनमध्ये असल्यामुळं लोकांनी जास्तीत जास्त काळजी करण्याची गरज आहे, मास्क वापरण्याची गरज आहे आणि गरज नसेल तर बाहेर पडण्याची आवश्यकता नाही, कारण जरी Lockdown शिथिल केला असला तरी रात्रीची संचारबंदी जी आहे ती सुरू आहे आणि दिवसा देखील ऍक्टिव्हिटीज सुरू आहेत.
बरोबर,
याचा अर्थ असा नाहीये की आपण अगदी नेहमीप्रमाणे आपलं जीवन सुरू ठेवायचंय. जर अगदी आवश्यकता असेल, गरज असेल तरच बाहेर पडण्याचं.
तरच तरच घराच्या बाहेर पडणं आवश्यक आहे, अन्यथा घरी राहा, सुरक्षित राहा हे अद्वैत आपण पहिल्या दिवसापासून सांगतोय. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या. ह्या सगळ्या पुण्यातल्या वातावरणाबद्दलचा अपडेट आपण जाणून घेतलं. पुण्यामध्ये हा संसर्ग अधिक वाढताना आपल्याला दिसतोय, त्यामुळे पुणेकरांनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. जाऊया धुळ्यामध्ये. धुळे जिल्ह्यात नेमकं काय घडते बघा. धुळे जिल्ह्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या आता शंभर पार गेली आहे. अवघ्या बारा तासात एकवीस कोरोना रुग्ण पॉझिटिव्ह सापडलेत. जिल्ह्यात एकूण आता कोरोना रुग्णांची संख्या जी ती एकशे दोन झालेली आहे. गेल्या दोन दिवसांपासून एकही कोरोना रुग्ण सापडत न सापडलेला नव्हता, त्यामुळे दिलासा होता. अचानक एकवीस रुग्णांची वाढ झालेली आहे. अर्थात या एकवीस रुग्णांचे साधारण जर आपण बघितलं पाच ते सहा दिवसांपूर्वी त्यांची टेस्ट केलं करण्यात आलेली असेल आणि त्याचे रिपोर्ट आता आलेले आहेत. त्यामुळे प्रशासनाचं दाबं धाबं जे आहे ते चांगलंच दणाणलंय. धुळे शहरात सर्वाधिक रुग्ण हे दिसून येत आहेत. आता तो आकडा एकशे दोन इतका झाला. अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी दीपक बोरसे आपल्या बरोबर आहेत. दीपक, काय परिस्थिती आहे?
नक्कीच विशाल, मालेगावच्या शेजारचा हा जिल्हा आहे, रेड झोन आहे आणि मालेगाव नंतर आता धुळे जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणामध्ये आता रुग्ण जे आहेत कोरोनाचे ते वाढताना दिसून येत आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये तब्बल बारा तासात, फक्त बारा तासामध्ये एकवीस कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण जे आहेत ते आढळून आलेत. अतिशय चिंता वाढवणारी ही बातमी आहे आणि एकूणच संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त रुग्ण जे आहेत ते धुळे शहरामध्ये आहेत. कालचे काही रुग्णांचा आकडा आलेला एकवीस रुग्णांपैकी तब्बल सतरा रुग्ण हे धुळे शहरातील आहेत आणि एकवीस रुग्ण पॉझिटिव्ह जे आहेत ते नवीन आढळून आल्यामुळे निश्चितच प्रशासनाची या ठिकाणी काळजी वाढली आहे. गेल्या दोन दिवसांपासून एकही रुग्ण जो होता तो पॉझिटिव्ह आढळून आला नव्हता आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात म्हणजे गेल्या आठवड्याभरामध्ये आतापर्यंत तब्बल अठ्ठेचाळीस रुग्ण जे आहेत ते कोरोनामुक्त होऊन घरी परतले होते. असं असताना अचानक एकवीस रुग्ण जे पहिल्यांदा सगळ्यात मोठा आकडा आहे आणि आतापर्यंत जी काही आकडेवारी समोर आली आहे गेल्या दोन महिन्यामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात कोरोनाचे जे रुग्ण आहेत ते धुळे जिल्ह्यात पॉझिटिव्ह म्हणून आढळून आलेले आहेत. एकवीस रुग्ण आहेत आणि त्यामुळे निश्चितच प्रशासनाचं धाबं दणाणलं आहे, प्रशासनाची चिंता वाढलेली आहे आणि त्याचबरोबर आता एवढ्या मोठ्या प्रमाणात आता रुग्ण सापडल्यानंतर प्रशासनाला अधिक जास्त प्रयत्न करावे लागतात, कारण की सातत्याने प्रशासन या ठिकाणी कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी विविध उपाययोजना करते. मात्र एकीकडे जरी या ठिकाणी कोरोनामुक्त जे रुग्ण आहेत ते बरे होऊन घरी जात असतात, त्यांचे आकडे जरी समोर येत असले तरी त्याचबरोबर आता दुसरीकडे कोरोना बाधित रुग्णांचे आकडे मोठा वाढायला लागले.
तुलनेने एकवीस नवे रुग्ण जे दीपक गेल्या चोवीस तासात सापडलेले, त्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत. त्यामुळे धुळेकरांनी काळजी घ्यायला हवी, हा आकडा वाढता कामा नये. यानंतर.